देख सकते हैं, मेरे पापा ने दिया आज मुझे इतना सारा पैसा. तो चलो, ब्लॉग के लिए स्टार्ट करते हैं. तर बघा, आज सकाळी सकाळी उठले मस्त असं आणि थोडं टॅरेसला उन्हात थांबले. इधर धूप में खड़ी थी, थोड़ा बहुत गर्मी, सॉरी, ठंडी लग रही थी. दो चार दिन से गर्मी थी और आज थोड़ा हल्का हल्का ठंडी लग रही थी, इसलिए मॉर्निंग में मैं थोड़ा टेरेस पे खड़ी रही थी और बाद में आई नीचे. मतलब पैसे थोडेही नाही का आळस येतो खूप सारा बाबा. उठल्या उठल्या मग थोडा वेळ थांबले टॅरेसवर, मग आले खाली. तर आज मी संडेला लवकर नाही उठत, पण आज उठले, कारण की माझे पप्पा येतात, येणार होते म्हणून फोन आला आणि मग मी लगेच उठले. आणि हे बघा, रात्रीची आहे व्हेज बिर्याणी. पहिलं ते स्टार्टिंगला मी गरम करायला ठेवली आणि मी वे आज नाश्त्याला काय नव्हते बनवणार, हेच देणार होते, पण पप्पा येणार म्हणून बघा मी इकडं, पप्पा आने वाले थे, इसलिए मैंने इधर नहीं किया. हरी सब्जी पापा को बहुत पसंद है, इसलिए फिर देखो मेरे पापा आए, पापा के लिए चाय बनाई. और मेरे पापा बघा, माझे पप्पा आणि माझे पप्पा माझ्यासोबत खूप एकदम फ्रेंडली आहेत, सगळं सांगतात. मग पप्पाशी गप्पा मारून झाल्यावर बघा, माझ्या पप्पांनी मेरे लिए कितना खाने के लिए लाए. आणि काल एवढे सारे काहीच ॲपल नव्हते, आज आज एवढे सारे आहो आहोनी पण आणि माझ्या पप्पांनी पण बघा किती खायला आणलं. माझे पप्पा आहे ना, दरवेळेस बघा एवढं खायला आणतात. हे आठ दहा दिवस संपता संपत नाही, एवढं खायला आणतात. आणि हे बघा, ही चणे तर मला एवढे आवडतात म्हणून ते दोन पॅकेट घेऊन आले. बघा, मेरा बाप ऐसा ही पापा पापा रहते. फिर देखो, इधर मैंने बनाई चवली की सब सब्जी, इधर वरण इधर वरण बनाया है, मतलब दाल, तीखी दाल. और फिर बनाया मैंने इधर चावल और इधर देख सकते हैं, रोटी भी बनाया था. फिर बाद में लगेच हा मेरे हजबंड म्हणजे माझ्या पतिदेवनी पण बघा किती सारं खायला आणलं मुलांसाठी. पहिले सीझनची स्ट्रॉबेरी आणि माझ्या मुलांना इतनी पसंद है, इतना पसंद है स्ट्रॉबेरी. देख सकते हैं आप, इधर स्ट्रॉबेरी लेके आए. पहले मैंने फर्स्ट वाला उठाया था, मगर थोड़ा धोने के लिए रखा. मेरा किचन इग्नोर करिए, बहुत गंदा है. फिर देख सकते हैं, आज इतना फ्रिज भर के मेरा फ्रूट हो गया ना, मेरे को बहुत अच्छा लगता है इसे देखने के लिए. ये देख सकते हैं, इतना पूरा एप्पल भरा है, पूरा एक बोर है, मतलब बेर बेर. ये देख सकते हैं. फिर मैंने चार लिया. फिर देखो, बचपन से मेरे पापा इतना सारा, मतलब नाही का, मी स्कूलमध्ये होते ना, तर मला पप्पा असे गावाला आणून द्यायचे ना, मी शाळेमध्ये अशी हवा करायची. <laughs> म्हणजे माझ्या मागं पोरी असायच्या, म्हणजे नाही का, हिच्याकडे लय पैसे, तेव्हा नाही का थोडे पण पैसे असले किती भारी वाटायचे छोट्यापणी. आणि मी शाळेत खूप हवा आणि शायनिंग मारायची बरं का. तेवढे पैसे घेऊन जायचे, पोरी व्हायना एक दोन चॉकलेट दिले की खुश व्हायच्या आणि मग माझ्या मागं मागं फिरायच्या. खूप भारी दिवस होते ते, नाही का? रे बघा, हा पै दुसरा गुल्लक आहे, पहिला भरला, आता हा भरलाय. पप्पा म्हणले, तुझ्यासाठी काहीतरी घे. मेरे पापा बोले, तेरे लिए कुछ तो ले, इसलिए देखो कितना सारा है, दस, पाँच, दो रुपये, वन रुपीस है सब. अभी हो जाएंगे चार पाँच हजार.